माझ्याकडे येवल्याचे लोक आलते, ते मला म्हणले तुम्ही जर म्हणले ना त्याला निवडून आणा तरी आम्ही पाडणार आहे त्याला. माझ्याकडे जामनेरचे बी आलते, गिरीश महाजनच्या मतदारसंघात, ते बी कवा मावा रवून रवून वळवळ होती त्याला. त्याच्या हे ध्यानातच नाही, 1,36,000 त्याच्या मतदारसंघात कुणबी मराठे एकटे. शेवटी ते कुणबी जरी असले तरी मराठे आहेत आणि आमचे पाहुणे आहेत. तिथले दोन्ही नगराध्यक्ष माझ्याकडे आले, ते म्हणले आता तांगाच पलटी करतो आम्ही. मराठ्यांच्या नादी लागायचं नाही, मराठ्यांचे वाटोळं करायची भूमिकेत कोणी यायचं नाही. मी काय चुकीचं केलं? मी आज मराठा समाजाला सवाल विचारायला आलोय, मी काय चुकीचं केलं? आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनाही सांगतो, तुम्ही विनाकारण गैरसमज पसरवू नका आणि छगन भुजबळ हाताखाली धरून ओबीसी आणि मराठ्यात वाद लावू नका. आम्ही काय चूक नाही केली. हे जर जातीसाठी एवढे कट्टर आहेत, यांना आरक्षण असून हे सगळे जण सगळ्या पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र यायला लागले, म्हणजे हे जर एकत्र आले तर जातीवाद नाही, आणि मराठे जर एकत्र आले तर जातीवाद. वारे न्याय. तुम्ही लोकांना पाडता त्यावेळेस जातीवाद नाही, आणि मराठ्यांनी एखाद्या बार तुम्हाला टंगडी धरून आपली पाडलं तर जातीवाद. वारे न्याय. तुम्ही एकत्र आलात, आम्ही आनंदाने तुम्हाला बघितलंय, आमच्या डोळ्या देखता 1994 ला तुम्ही 16% आमचं आरक्षण घेतलं, मराठ्यांनी आनंदाने बघितलं. तुम्ही ज्यावेळेस एकत्र येता.